श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वामीमय परिवारामध्ये स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? असो, स्वामी सर्वांना सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर आज काय नवीन माहिती आणली आहे पाहूया.
तर 11 माळी जप का करावे, ते केल्याने काय होते, त्याचे परिणाम कसे असतात याची माहिती घेऊया. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये नामस्मरणाला खूप महत्त्व आहे आणि नामस्मरणा इतकी मोठी दुसरी पूजाही नाही असे म्हटले जाते. तर नामस्मरण का करायचे, याचा आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला त्याचा काय फायदा आहे आणि ते का करायचे, तर हे पाहूया. तर नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. जसे की मी तुम्हाला आधी पण सांगितले की नामापेक्षा मोठी सेवा नाही. नामस्मरण केल्याने आपल्या मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळतपणे घडलेले असते त्यातून खरं तर आपल्याला मुक्तता हवी असते. तर हा जन्म सुखकर होईल आणि आपणास अशक्य अशी गोष्ट साध्य करता येईल. जसे की संत तुकाराम महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. आणि म्हणूनच नामस्मरण करावे, त्याला काही नियम नाहीत. म्हणून आपणास जेव्हा शक्य असेल तेव्हा नामस्मरण अवश्य करत राहा. तर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे 11 माळ जप का करायचा, तर ते आता सांगत आहे. प्रत्येक माळेचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम पहिली माळ ही आपल्या गुरुसाठी असते. दुसरी आणि तिसरी माळ ही माता व पिता यांच्यासाठी असते. चौथी माळ पितरांसाठी असते. आपल्यातील बऱ्याच जणांना पितृदोष असतो, म्हणून नामस्मरण करावे. पाचवी माळ ही काम म्हणजे काम, क्रोध, लोभ यातील काम होय. सहावी माळ म्हणजे सहावी जी माळ आहे ती आपल्याला क्रोधासाठी असते. तर सातवी माळ जी आहे ती आपल्याला आपल्या जीवनामध्ये जो मोह आहे त्याच्यासाठी असते. आठवी माळ ही लोभासाठी असते. नववी माळ ही मत्स्यसाठी असते. तसेच दहावी माळ ही अहंकारासाठी असते आणि 11वी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून 11 माळी जप जे महत्त्व आहे ते खूप असं मोठं आहे, ज्याच्यामध्ये आपल्या अगदी माता-पित्यापासनं तर आपल्या गुरुपासनं सगळ्यांचीच आपण सगळ्यांसाठीच एक एक माळ घेत असतो. म्हणून जेव्हा पण शक्य होईल, जेव्हा पण तुम्हाला वेळ असेल तेव्हा पण तुम्ही नामस्मरण करत राहा. याने आपल्या जीवनामध्ये येणारे असंख्य संकट ही आपल्यापासून दूर होत असतात. जसं जर तुम्ही गाडी चालवत असाल तर तुम्ही मनामध्ये म्हणू शकता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा जप आपण बऱ्याच वेळा करतो, कारण की आपण जर ज्यावेळेस बाईकवर असतो त्यावेळेस आपण एकटेच असतो आणि अशा वेळेस आपण हेडफोन लावून काहीतरी गाणी ऐकत असतो. त्याऐवजी तुम्ही नामस्मरण करा, तुम्हाला कसंही कुठलंही संकट कधीही येणार नाही. सेम तुम्ही फोर व्हीलर चालवत असू द्या, तुम्ही बसमध्ये असू द्या किंवा तुम्ही कुठेही असू द्या, जेव्हा तुम्हाला आठवण येईल महाराजांची तेव्हा तुम्ही नामस्मरण करा. मी तर म्हणते की महाराजांना सकाळी उठल्यापासून तर रात्री डोळा लागे तोपर्यंत महाराजांना विसरायचंच नाही आहे. मनामध्ये एका कोपऱ्यामध्ये तो जप कंटिन्यू असा चालू राहिला पाहिजे.
याचे खूप मोठे फायदे आपल्याला होत असतात, न कळतपणे याचे आपल्याला खूप सारे फायदे भेटत असतात आणि महाराज आपल्याबरोबर नेहमी असतात. तर माहिती कशी आवडली हे नक्की कळवा आणि खुश रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
अजून काही नवीन माहिती हवी असल्यास नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.